लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या असून देशात 7 टप्प्यात मतदान होणार आहे, तर महाराष्ट्रात 5 टप्प्यात निवडणुका होणार आहेत. या अनुषंगानं महाविकास आघाडीत आणि महायुतीच्या गोटात हालचाली वाढलेल्या आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांची दिल्लीत भेट घेतल्यामुळे महायुतीत आणखी एक पक्ष सहभागी होण्याची शक्यता वर्तवण्यात येते. दुसरीकडे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर महाविकास आघाडीबरोबर जाण्याची शक्यता आहे. माढा मतदारसंघातून महादेव जानकर आघाडीकडून लोकसभा लढवण्याची चर्चा चालू असतानाच 20 मार्च रोजी महादेव जानकर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्यामध्ये बारामतीत जवळपास 1 तास चर्चा झाली. या भेटीदरम्यान नेमकं काय ठरलं याबाबतची सविस्तर माहिती समोर आली नसली तरी जानकर यांनी या संदर्भात सूचक प्रतिक्रिया दिलेली आहे. संपूर्ण बातमी पाहूयात, त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शरद पवार यांच्या भेटीनंतर महादेव जानकर म्हणाले की इंतजार का फल मीठा होत आहे. शरद पवार राष्ट्रीय नेते आहेत, त्यांच्याशी सकारात्मक चर्चा झाली आहे. माढा मतदारसंघातील मतदानाला अजून अवधी असल्यामुळे कशी प्यादी सरकतात त्या दृष्टीने आमची योजना सुरू आहे. त्यामुळे जनतेचा आशीर्वादच अंतिम असून याबाबत आता बोलणं योग्य नाही. माढा आणि परभणी या दोन्हीही मतदारसंघातील शेतकऱ्यांपासून ते नेत्यांपर्यंत आणि शिक्षकांपासून ते पत्रकारांपर्यंत दररोज जवळपास 1000 फोन येतात. आम्ही महाविकास आघाडीकडे 3 जागा मागितल्या होत्या, मात्र 3 पैकी 2 मिळाव्यात अशी आमची मागणी आहे, असं महादेव जानकर यांनी सांगितलंय. महाविकास आघाडीचे जागा वाटप अद्याप जाहीर झालेलं नाहीये, त्यामुळे आघाडीतील कोणत्या पक्षाला किती जागा मिळतात याकडे अनेकांचं लक्ष आहे. याबाबत प्रश्न विचारण्यात येत असताना जागा वाटपाची यादी लवकरच जाहीर करण्यात येईल अशी प्रतिक्रिया आघाडीतील नेत्यांकडून करण्यात येते. आता राष्ट्रीय समाज पक्षानं आघाडीकडे 2 जागांची मागणी केली आहे, त्यामध्ये माढा मतदारसंघाचा समावेश आहे. त्यातच आज महादेव जानकर आणि शरद पवार यांच्यात चर्चा झाली. मात्र महादेव जानकर यांच्या मागणीबाबत महाविकास आघाडीतील ठाकरे गट आणि काँग्रेसची भूमिका काय असणार हे अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.